राज्यातल्या एसटी आगारांमध्ये आता 5 स्टार सुविधा मिळणारे. विमानतळाप्रमाणे प्रत्येक एसटी आगारामध्ये कॅशलेस रुग्णालय तसंच पंचतारांकित सुविधा मिळणारे. ठाण्याच्या खोपट इथल्या एसटी आगाराचा पॅटर्न हा राज्यभर राबवण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पुणे एसटी आगारामध्ये तिकिटासाठी UPI पेमेंटची सुविधा आता सुरू करण्यात आली आहे. एसटी बस प्रवासात सुट्या पैशांवरून वाहक आणि प्रवासी यांच्यामध्ये नेहमी वाद होतात आणि यावर पर्याय म्हणून एसटी महामंडळानं UPI पेमेंटचा हा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. शिळफाटा रोडवरच्या निळजे रेल्वे उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय आणि उद्यापासून हा पूल पूर्ववत होण्याची शक्यता आहे. आता यामुळे कल्याणकरांची वाहतूक कोंडी आणि लांबचा फेरा वाचणार आहे. सोलापूरच्या बार्शी आगाराचा नव्या बससाठीचा वनवास संपलाय. बार्शी आगारामध्ये नवीन लेलँड कंपनीच्या BS6 मानांकनाच्या एकूण 10 बसेस दाखल झाल्यात. त्यामुळे तब्बल 10 वर्षानंतर बार्शी तालुक्यातल्या नव्या बसेस दाखल झाल्यात. प्रधानमंत्री आवास योजनेतून 2016 ते 2022 या 6 वर्षांच्या कालावधीमध्ये सोलापूरमधल्या 44,000 घरकुलं मंजूर झाली होती आणि त्यापैकी 39,000 घरकुलांचं बांधकाम पूर्ण झालंय. तर चालू वर्षाकरता एकूण 62,000 नवीन घरकुल बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. राज्यात सर्वाधिक अपात्र लाडक्या बहिणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुणे जिल्ह्यामध्ये 4 चाकी वाहन असलेल्या महिलांची संख्या ही जास्त असल्याची माहिती कळते. आर्थिकदृष्ट्या सधन कुटुंबामधल्या या संख्येमुळे हे वाढ सांगितली जाते. आयकर विभागाकडून यादी आल्यानंतर त्याबाबत निर्णय होईल अशी माहिती आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याची मुंबई लेन वाहतुकीसाठी खुली झालेली असली तरी कोकणामध्ये जाणाऱ्या लेनची प्रतीक्षा प्रवाशांना आहे आणि या लेनचं काम अजूनही अपूर्णावस्थेत आहे. 2 किलोमीटर लांबीचा हा बोगदा सुरू करण्याच्या तारखा वारंवार देण्यात येतात, मात्र बोगद्यातील सुविधांची कामं अजूनही सुरूच आहेत. मुंबईमध्ये उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. मुंबईच्या तापमानाचा पारा आता काहीसा वाढू लागलाय. दिवसाच्या तसंच रात्रीच्या तापमानामध्ये तुलनेने वाढ होतीये. गेल्या 2 दिवसांपासून मुंबई आणि उपनगराचे तापमान हे 34 अंश सेल्सिअसवर पोहोचल्यानं मुंबईकरांना घाम फुटलाय. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज होणार आहे. त्यासाठी दोन्ही सभागृहांची पुन्हा बैठक बोलावण्यात आली आहे. फ्रान्समध्ये आजपासून 2 दिवसीय AI शिखर परिषद होतीये आणि या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थिती दर्शवणार आहेत. या परिषदेला जागतिक नेते, महत्त्वाच्या कंपन्यांचे अधिकारी आणि तज्ज्ञ हजेरी लावणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा हा वार्षिक कार्यक्रम आज होणार आहे. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज सांगली दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यामध्ये चंद्रकांत पाटील जिल्ह्यातल्या विविध कामांचा आढावा घेणार आहेत.
रिव्ह्यू पिटिशन, फेरविचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला.
सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मुंबईच्या बाळासाहेब भवनामध्ये जनता दरबारचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी उद्योग आणि मराठी भाषा हे मंत्री उदय सामंत नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक बैठक बोलावली आहे. कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध असताना या बैठकीचं आयोजन केलंय. विविध संस्था आणि संघटना यांच्या वतीनं आज सकाळी 11 वाजता रेसिडेन्सी क्लबमध्ये ही बैठक होणार आहे. सांगलीमध्ये चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम करण्यात आलाय. एकाच वेळी 1200 महिलांनी चंद्रनमस्कार घालून विश्वविक्रम केला आहे. तरुण भारत स्टेडियममध्ये चंद्रसूर्य नमस्काराचा हा विश्वविक्रम पार पडला. तर याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि एशिया बँक ऑफ रेकॉर्डमध्ये बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब आणि रगेडियनच्या वतीनं कोल्हापूर इन मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आणि या स्पर्धेमध्ये तब्बल 4000 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. पोलीस ग्राउंड या ठिकाणी स्पर्धा पार पडली. सांगलीच्या कुंडलमध्ये ऐतिहासिक कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाराष्ट्र कुस्ती मैदानामध्ये पंजाबच्या गौरव मछवाडानं बाजी मारली. त्यानं पैलवान हर्ष सादगीर याला चितपट करत मानाची गदा पटकावली. साताऱ्याच्या उमरठ ते रायगड या धारातीर्थ यात्रा मोहिमेमध्ये कराड तालुक्यातून सुरुवात झाली आणि कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते भगवा ध्वजाचं पूजन करण्यात आलं. यावेळी कराड शहरातून धारकर यांनी रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा दिल्या. पुणे जिल्ह्यातल्या GBS रुग्णसंख्या घटली आहे. गेल्या 24 तासात एक बाधित रुग्ण आढळला तर 2 रुग्णांना आता डिस्चार्ज देण्यात आलाय. आतापर्यंत 89 रुग्ण बरे होऊन घरी गेलेले आहेत. तर पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये 184 संशयित रुग्णांपैकी 155 रुग्णांना GBS झाल्याचं निदान झालंय. सोनं आता लाखाचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे. सोन्याचा दर प्रतितोळा 87,700 रुपये इतका झालाय. लग्नसराईमुळे सोन्याच्या मागणीमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. वर्षभरात सोनं लाखाच्या घरात जाण्याची शक्यता आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये बनावट टी शर्ट विक्री करणाऱ्या कापड दुकानावर पोलिसांनी छापा टाकला. छाप्यामध्ये पोलिसांनी 2 लाखांचे टी शर्ट जप्त केले. या प्रकरणात कापड दुकान चालकावर कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाऱ्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी 24 तासांमध्ये अटक केली आहे. टेकेपार परिसरामध्ये चोरट्यानं 1,40,000 मुद्देमाल लंपास केला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फिंगरप्रिंट्स आणि सायबर क्राईमच्या मदतीनं रोख रकमेसह चोरट्याला जेरबंद केलं.
बीडमधल्या परळीत पशुवैद्यकीय महाविद्यालय होणार आहे आणि यासाठी पशुविज्ञान विद्यापीठाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या जागेची पाहणी केली. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी परळीमध्ये शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचं जाहीर केलं होतं. साताऱ्याच्या कराडमध्ये वन्य प्राण्यांना जीवदान देण्यासाठी Wild Heart Rescue Night Society स्थापन करण्यात आली आहे आणि 30 प्राणीमित्र युवकांनी एकत्रित येऊन या सोसायटीची स्थापना केली आहे. ते मानवी वस्तीतल्या मुक्या प्राण्यांना पकडून अधिवासामध्ये सोडून देतात. पंढरपुरातल्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये मोकाट गायींचा वावर वाढलाय. मात्र वाळवंटात आलेल्या भाविकांना याचा त्रास होतोय. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं या गायींना आणि वासरांना गोशाळेत नेऊन त्यांचा सांभाळ करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सांगलीतल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष विराज नाईक यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. विराज नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार मानसिंगराव नाईक यांचे सुपुत्र आहेत. मात्र विराज नाईक यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये स्वबळाचा सूर ऐकायला आला. सर्व कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाच्या निरीक्षकांकडे व्यक्त केली, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस सचिन मोहिते यांनी दिली आहे. मविआचे नेते स्वार्थासाठी एकत्र आले होते तर आता स्वार्थासाठी वेगळे होतात असं वक्तव्य आशिष शेलार यांनी केलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांचा स्वबळाचा नाऱ्याच्या चर्चेवरून शेलारांनी मविआ नेत्यांवर निशाणा साधला. एकटं लढण्याची गरज पडल्यास तयारीला लागा असं म्हणत आमदार निलेश राणे यांनी स्वबळाचे संकेत दिले. कुडाळमध्ये शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आणि यावेळी ते बोलत होते. संजय राऊतांनी उद्धव ठाकरे यांना राजकीय दिवाळखोरीमध्ये टाकलं असा आरोप आमदार निलेश राणेंनी केला आहे. संजय राऊतांमुळे उद्धव ठाकरेंचा राजकारणामधून पत्ता कट झाला अशी टीकाही राणेंनी केली. संजीवराजे नाईक निंबाळकरांची चौकशी पूर्ण झाली आहे. मागच्या 5 दिवसांपासून त्यांची चौकशी सुरू होती. फलटणमध्ये आयकर विभागाकडून निंबाळकरांच्या निवासस्थानी चौकशी करण्यात आली. रायगड जिल्ह्यामध्ये भाजपनं आपल्याच मित्रपक्षाला मोठा धक्का दिला. शिवसेनेतल्या नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाईंसह शेकडो समर्थकांनी पालीतल्या मेळाव्यामध्ये खासदार धैर्यशील पाटील यांच्या साक्षीनं भाजपत प्रवेश केला.
मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. जालन्यामध्ये वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय आणि वाळू चोरी तसंच इतर गुन्ह्यातील 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. यामध्ये मनोज जरांगे यांच्या मेहुण्याचाही समावेश आहे. कुणाचा नातेवाईक असल्यानं अटक होत नसते तर गुन्हा केला की अटक होत असते, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. संतोष देशमुख हत्येचा तपास हा योग्य होणार का, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. खूप काही लपवलं जातं असं वाटतंय, अशी शंकाही दमानिया यांनी बोलून दाखवली. या घटनेशी संबंधित स्कॉर्पिओ गाडीतील 2 मोबाईलचा डेटा कधी मिळणार, धनंजय मुंडेंवर गुन्हा का दाखल झाला नाही, असेही सवाल त्यांनी उपस्थित केलेत. परभणीतून निघालेला लॉंग मार्च का थांबला असा सवाल करत विशेष दूतांनी लॉंग मार्च चिरडला असा आरोप करत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धसांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येच्या निषेधार्थ मार्च काढण्यात आला होता. वर्ध्यात 17 वर्षाच्या तरुणाची हत्या झाली. इंस्टाग्रामच्या पोस्टच्या वादातून हत्या झाल्याची माहिती कळते. हिंगणघाटच्या पिंपळगावमधली घटना आहे. नागपूरमध्ये लक्झरी लाईफस्टाईल लागणाऱ्या एका चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यावर छत्तीसगड, चंद्रपूर, भंडाऱ्यामध्ये चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि या चोरट्याकडून 18 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. धुळ्यामध्ये 11,000 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. गांजाची किंमत ही 2 कोटी 20 लाखांच्या घरात आहे. सांगवीच्या आंबा गावामधल्या भागात पोलिसांनी कारवाई केली. गांजा लागवड करणाऱ्या एकाला अटक केली आहे.
अतिशय आधुनिक पद्धतीने ही गांजाची लागवड त्यांनी.
नाशिकच्या इगतपुरीमध्ये खासगी शाळेतल्या मुख्याध्यापकाला 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्या शिक्षकाला न्यायालयीन कोठडी सुनावली. या मुख्याध्यापकांना शिक्षकाच्या मदतीनं 13 वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थ्यांवर अत्याचार केला होता. या प्रकरणात दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री राधिका मंदाना यांच्या छावा सिनेमाच्या ॲडव्हान्स बुकिंगला आजपासून सुरुवात झाली. सिनेमाचं मॉर्निंग शोचं तिकीट 200 ते 400 रुपयाच्या घरात असल्याची माहिती कळते. कटकमध्ये खेळल्या जात असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यामध्ये रवींद्र जडेजानं नवा विक्रम केला. इंग्लंडच्या डावामध्ये जडेजानं 24वं षटक टाकलं आणि हे षटक पूर्ण करण्यासाठी त्यानं फक्त 73 सेकंदाचा वेळ घेतला. ट्रम्प प्रशासनानं HIVसाठी जागतिक निधी देणं थांबवलं तर पुढच्या 4 वर्षामध्ये लाखो लोकांचा मृत्यू होण्याची शक्यता असल्याचं UNनं स्पष्ट केलंय. ट्रम्प प्रशासनानं परदेशी मदत निधी थांबवल्यानं HIVच्या उपचारांची परिस्थिती अत्यंत अस्थिर होणार असल्याचे संकेत दिले.
Zee 24 Taas.